आज या भागाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मी या प्रभागामध्ये गेले 2019पासून अनेक उपक्रम लोकांची सेवा करण्यासाठी या भागामध्ये मी चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी मी करतोय. मग दहीहंडीसारखे उत्सव असतील, दिवाळीला फराळाचा कार्यक्रम असेल किंवा प्रत्येकाच्या 20,000 किट आपण ह्या भागामध्ये दिवाळीच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी तयार केले होते आणि ते प्रत्येकाच्या घरी दिले. आत्ता कॅलेंडर वाटपाचा देखील मोठा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. तसेच आत्ता गेल्याच महिन्यात ज्या दिवशी आपल्याकडं आचारसंहिता लागली त्या दिवशी मी 15, 16 आणि 17 महाकाल राजाचं दर्शन घेण्यासाठी 2,500 महिला आपल्या प्रभाग क्रमांक 41मधून त्या ठिकाणी मी घेऊन गेलो आणि त्यांचा आशीर्वाद, महाकाल राजाचा आशीर्वाद घेऊन मी आज मला या ठिकाणी आमदार योगेश अण्णा टिळेकरांच्या नेतृत्वाखाली मला अधिकृत उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे असं मी आपल्याला या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. या भागामध्ये अनेक या ठिकाणी कामं आहेत. ह्या भागामध्ये गेले 25-30 वर्षापूर्वी हा भाग तसा महानगरपालिकेच्या समाविष्ट झालेला आहे, पण ह्या भागामध्ये जी काही कामं व्हायला पाहिजे नव्हती ती कामं आता या भागाचे चांगल्या पद्धतीचा विकास होण्यासाठी, गतिमान पद्धतीचा विकास होण्यासाठी आणि ह्या भागात जे रखडलेले DP road आहेत, लोकांच्या हितासाठी जो काय काम करता येईल ते काम करण्याचा मी या ठिकाणी आणि या भागातील लोकांना न्याय देण्याचं काम माझ्या रूपानं या ठिकाणी मी करन, एवढं देखील मी या ठिकाणी सांगतो. DP रोडच्या बाबतीत सांगेल तुम्हाला किंवा सय्यदनगरमधील उड्डाणपुलाच्या बाबतीत मी तुम्हाला सांगेन. अनेक वर्ष ही जी कामं आहेत किंवा पाण्याची समस्या देखील माझ्या भागामध्ये खूप मोठी या ठिकाणी आहे. माझ्याकडं नव्याने समाविष्ट झालेल्या महानगरपालिकेचा बराचसा भाग आता उंडरी किंवा पिसोळी, अवतरवाडी, होळकरवाडी, हांडेवाडी हा सगळा भाग नव्याने समाविष्ट झालेला आहे. त्यामुळे त्यांना मला स्ट्रीट लाईट असेल किंवा पाण्याच्या बाबतीत त्यांना कॉर्पोरेशनचं पाणीच आत्तापर्यंत पोचलेलं नाही आहे. त्यामुळं सर्वात सर्वात प्रथम मला पाण्याची सगळ्या ठिकाणी पाण्याची लाईन देऊन सगळ्यांना पाणी द्यावं लागणार आहे. ते माझं त्यांना मी सगळ्यांना आत्ता शब्द दिलेला आहे की पहिल्या 6 महिन्यामध्ये मी तुमच्यापर्यंत पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे.
भाजपमध्ये इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे. महायुती होईल नाही होईल अजून त्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. झाली तर 2च जागा भाजपला मिळतील किंवा कदाचित 3 मिळतील. अनेकांची उमेदवारी कापली जाणार आहे. मग त्या जुन्या जाणत्या भाजप नाराज मंडळींना बरोबर घेऊन जाऊन कसं सूत्र जुळवणार आहात?
खरं तर हा फार वरिष्ठ लेवलचा आपण प्रश्न मला विचारलेला आहे की युती आघाडी किंवा माझ्या संघ कोण उमेदवार, जर आघाडी नाही झाली, युती नाही झाली तर माझ्या संघ कोण उमेदवार असणार आहेत किंवा युती झाली तर कोण उमेदवार असणार आहेत हे तर मला माहिती आहे. पण मी तुम्हाला एवढंच सांगेल की माझ्यासारख्या सर्वसामान्य तरवडे परिवारातील एक 38 वर्षीय मुलाला आज या भारतीय जनता पार्टीचं मला उमेदवारी देऊन खऱ्या अर्थानं ह्या भागाला न्याय दिलेला आहे. माझ्या परिवाराला या भारतीय जनता पार्टीनं न्याय दिलेला आहे, हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो.
जुन्या जाणत्या भाजप सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन तुमचं नियोजन प्रचाराचं किंवा एकंदरीत पुढच्या काळातलं कसं असेल?
आम्ही पूर्ण प्लॅनिंग गेले 4 ते 5 महिन्यापूर्वीपासून ह्या भागामध्ये कामांच्या माध्यमातून करतो आहे, लोकांपर्यंत पोहोचण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. पण आता जे ह्या भागामध्ये खरं तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी मागण्यासाठी जवळजवळ 45 ते 46 जण त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी आज SC महिला माझ्या भगिनी प्राचीताई आल्हाट यांना त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि मला त्या ठिकाणी ओपन पुरुष म्हणून मला भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि ह्या उमेदवारी दिल्यानंतरनं जे काही 40-45 जण आहेत, मी त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडून, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन, सगळ्यांना विचारात घेऊन ह्या भागाचा चांगला विकास करेन, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला त्या निमित्तानं सांगेल.
केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात महायुतीची सत्ता आहे. पुणे महानगरपालिकेत महायुतीची सत्ता यावी म्हणजे या भागाचा विकास येईल, तर जनतेला काय आवाहन कराल?
आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात देखील महायुतीची सत्ता आहे. पुणे महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीचे महापौर बसल्यानं माझ्यासारख्या नवीन कार्यकर्त्याला ह्या भागाला पाहिजेल तितका निधी मी मागितल्यानं, हा भाग नवीन जोडल्यानं ह्या भागामध्ये कमीत कमी जास्तीत जास्त कामं करता येतील अशा पद्धतीचा न्याय किंवा ह्या भागात जास्तीत जास्त निधी दिल्यानं ह्या भागाचा जास्तीत जास्त डेव्हलप होईल आणि तो निधी कसा खेचून आणायचा किंवा त्यासाठी मला काय करावं लागेल ते मी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. मग मला त्या ठिकाणी स्टँडिंगचे चेअरमन असतील किंवा सभागृह नेते असतील, आपल्या पुणे शहराचे जे महापौर होतील त्यांच्याकडनं ह्या भागाचे आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकरांच्या नेतृत्वामध्ये मी या भागाचा अतिशय चांगल्या पद्धतीचा एक विजन ठेवून ह्या भागाचा चांगला कायापालट करेन चांगला विकास करेल, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला या निमित्तानं मी सांगेल.
राज्यात लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने योजना राबवली, त्यामुळे राज्यात सत्ता आली. तुम्ही पण लाडक्या बहिणींना, हजारो बहिणींना महाकाल दर्शन घडवून आणलं. काय आव्हान प्रभागातील महिलांना कराल?
खरं तर महाराष्ट्रात लाडक्या बहिणींनी महायुतीचं सरकार आणलं, तसंच मला माझ्या लाडक्या बहिणींनी मला सांगितलेलं आहे उज्जैनच्या महाकाल राजासमोर की दादा, तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतरनं महाकाल राजाचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे आणि आम्ही सगळी लाडक्या बहिणी तुमच्याबरोबर अतिशय पूर्णपणे ताकदीनं आम्ही तुमच्याबरोबर उभे राहणार आहे, त्यामुळे विजयाची काळजी तुम्ही करायची नाही असं माझ्या लाडक्या बहिणींनी मला महाकाल राजाच्या मंदिरात त्या ठिकाणी मला सांगितलेलं आहे. त्यामुळं मला विजयाच्या बाबतीत बिलकुलही शंका नाही असं देखील मी या ठिकाणी सांगेल.
शेवटचं मतदारांना आव्हान काय कराल?
मी मतदार राजाला या ठिकाणी आव्हान करतो, 15 तारखेला मतदान आहे. आपण आपले ह्या भागाचा चांगला विकास होण्यासाठी, ह्या भागातली रखडलेली कामं, पाण्याचा विषय संपवण्यासाठी, ह्या भागातले डीपीचे सगळे डीपी रोड मार्गी लावण्यासाठी, ह्या भागातली संपूर्ण ट्रॉफिक मुक्त करण्यासाठी, ह्या भाग टँकर मुक्त करण्यासाठी आपण सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभं राहावं, मला आशीर्वाद द्यावा. आपण नक्कीच या भागाचा चांगला आणि स्वच्छ भाग या ठिकाणी करू आणि आपण चांगला विकास तुमच्यासमोर मी या ठिकाणी आणेल, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला आव्हान करतो. आणि आपण सगळ्यांनी 15 जानेवारीला मला आशीर्वाद द्यावेत. उद्या माझ्या भारतीय जनता पार्टीचा अधिकृत फॉर्म भरण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं ही देखील मी आपणास या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.